प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत।
मी हिंदू धर्मात जन्माला आलो, परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. मी मांग म्हणून जन्माला आलो, परंतु मांग म्हणून मरणार नाही, अशी जाहीर शपथ घेणाऱ्या प्रबुद्ध साठे आमच्या क्रांती मित्राने, क्रांती साथीने माझी आई मांगीन म्हणून मरणार नाही अशी जाहीर घोषणा केलेली आहे. प्रबुद्ध साठे यांनी एका भाषणामध्ये जाहीरपणे सांगितलंय, मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा माझ्या हातात नव्हतं, परंतु मी कोणत्या धर्मात मरावं, मी कोणत्या विचारधारेत जगावं हे मात्र माझ्या हातात आहे. आणि म्हणून मी भले मातंग समाजात जन्माला आलो, परंतु मातंग म्हणून मरणार नाही ही खुणगाठ मी बांधली होती, हा निर्धार मी केलेला होता. आणि म्हणून 2000 साली मी मातंग म्हणजे हिंदू मातंग त्यागून, हिंदू मातंगाला त्यागून, मातंगपणा सोडून मी बुद्धाला शरण गेलो. मी तथागत बुद्धांना शरण गेलो आणि बौद्ध उपासक म्हणून आपलं आयुष्य कंठू लागलो. 2023 मध्ये मी माझ्या बायकोला, माझ्या मुलांना सुद्धा बौद्ध धम्माची दीक्षा दिली. मी जरी बौद्ध झालो म्हणून माझी आई काही बौद्ध झाली का? नाही. मी बौद्ध झालो म्हणजे माझी आई, माझं कुटुंब विचाराने बौद्ध झालं का? बौद्ध धम्माची दीक्षा घेतली म्हणजे बौद्ध झालो का? नाही. तर तो विचारांनी बौद्ध व्हावा. त्यांनी खरोखर बाबासाहेबांचे, बुद्धांचे विचार अंमलात आणावे, आचरणात आणावे, अंगीकारावे, तर तो बौद्ध, असं मत माझे आहे, असं प्रबुद्ध साठे म्हणतात. आणि म्हणून ही परिवर्तनाची लढाई ही दीर्घकाळ चालणारी लढाई आहे. ह्या लढ्यामध्ये मला माझ्या कुटुंबियांनी साथ दिली, माझ्या मित्रमंडळींनी साथ दिली, परंतु आईला हिंदू मांगीन म्हणून तिला मी मरू देणार नाही, त्यासाठी मी परिवर्तनाचं काम करत राहिलो. आज माझ्या आईला थोड्याच दिवसात माझी आई होलार मातंग, चर्मकार आणि इतर अनेक जाती समूहांच्या लोकांबरोबर बौद्ध धम्माची दीक्षा घेणार. तथागत बुद्धांनी त्यांच्या पालन पोषण करणाऱ्या आईला म्हणजे मावशीला, तथागत बुद्धांच्या आईचे निर्वाण तथागत बुद्धांच्या लहानपणी झालं होतं. तथागत बुद्धांच्या जन्माच्या वेळी त्या आईचे निर्वाण झाले होते. परंतु तथागत बुद्धांना ज्यांनी संगोपन केलं, तथागतांना लहानाचं मोठं केलं, त्या गौतमी, प्रजापती गौतमी, तथागतांच्या मावशी, त्या एक प्रकारे तथागतांच्या आई, त्या आईला तथागत बुद्धांनी जगातली सगळ्यात मोठी भेट कोणती दिली? आज आपण पगार पाणी झाला किंवा आपल्याला काही कोणतं यश मिळालं की आपण आपल्या आईला कोणती ना कोणत्या प्रकारची भेट स्वरूप देतो, एक तोहफा देतो. त्या आई तुझ्यामुळे हे मला शक्य झालेलं आहे, माझ्याकडून थोडंफार मी तुला हे देतो, बस आपलं कर्तव्य संपलं. परंतु तथागत बुद्धांनी आपल्या पालन पोषण करणाऱ्या आईला जगातली सगळ्यात मोठी भेट दिली. ती भेट म्हणजे त्या मातेला त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली. मुलाच्या हातानं संगोपन करणारे आई बौद्ध धम्माची दीक्षा घेती, हे जगातलं पहिलं उदाहरण. एवढी मोठी भेट जगातली कोणतीही होऊ शकत नाही, ती तथागत बुद्धांनी दिली. आज तसा योग मला आलेला आहे. मी सुद्धा माझ्या आईला, मी भले माझ्या आयुष्यात मी आईला काही देऊ शकलो असेल नसेल मला माहित नाही, ते माझ्या आईलाच माहिती आहे, मलाच माहिती आहे. परंतु जर मी माझ्या आईला बौद्ध धम्माची दीक्षा देऊ शकत असेल तर माझ्यासाठी ते जगातलं सगळ्यात मोठं अनमोल असा क्षण असणार आहे. माझ्या आईसाठी ती सगळ्यात मोठी भेट असणार आहे, असे भावोद्गार प्रबुद्ध साठे यांनी व्यक्त केले. मित्रांनो, प्रबुद्ध साठे या आंबेडकरी लढ्यातील एक अग्रणी नाव. प्रबोधनाच्या आंदोलनातील, जनजागृतीच्या आंदोलनातील एक अग्रणी नाव. आपल्या त्यांचे एक युट्यूब चॅनल आहे, प्रबुद्ध साठे नावानं त्यांचे एक युट्यूब चॅनल आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून ते आंबेडकरी विचारांना प्रसारित आणि प्रचारित करत राहतात. घरोघरी आंबेडकरी विचारांना ते नेण्याचं काम करतात. त्या कामामुळे काही वेळेला त्यांच्यावरती हल्ला सुद्धा करण्याचा प्रयत्न काहींनी केलेला आहे, काही नफरतखोर शक्तींनी केलेला आहे. परंतु कुठल्याही हल्ल्याला, कुठल्याही धमक्यांना भीक न घालता हा योद्धा, हा भीम योद्धा बुद्धत्वाच्या मार्गावर आपलं मार्गक्रमण चालूच ठेवलेलं आहे. तो लढतोय, जिद्दीनं लढतोय, मनुवाद्यांच्या विरोधात, नफरतखोरांच्या विरोधात, विषमतावाद्यांच्या विरोधात, जातीवादी धर्मांधवाद्यांच्या विरोधात तो लढतोय, बिनधास्त लढतोय. त्याला साथ देणं आपलं काम आहे. मी या आपल्या BHIM PANTHER क्रांती वाहिनीच्या माध्यमातून आणि आपल्या तुम्हा सर्व दर्शकांच्या वतीनं मी प्रबुद्ध साठे यांचे जाहीर अभिनंदन करतो आणि त्यांनी केलेला जो निर्धार आहे, मी माझ्या आईला बौद्ध करेल, त्याही बद्दल मी त्यांना सदिच्छा देतो. आणि प्रबुद्धजी फक्त आईलाच बौद्ध न करता मी आपल्या जे मातंग समाजातले आपले सहकारी आहेत, आपले बांधव आहेत, ते गुलामीमध्ये म्हणजे मनुवादी संस्कृतीच्या गुलामीमध्ये खितपत पडलेले आहे, गुलाम झालेले आहे, त्यांना बाहेर काढण्याचं काम करा. साथ आमची तुम्हाला असणार आहे. परिवर्तनाच्या लढ्यामध्ये आमची नेहमी तुम्हाला साथ असणार आहे. एवढं या BHIM PANTHER क्रांती वाहिनीच्या माध्यमातून प्रबुद्ध साठे यांना भीमवचन देतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.